आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना तिकीट मागणं हा गुन्हा होत होत असेल तर मी गुन्हा केलाय. बाहेरच्या अतिक्रमणाने खूप त्रास सर्वसामान्य कार्यकर्त्याला व्हायला लागलाय. पण आज परिस्थिती गर्दीमुळे निष्ठावानला बाहेर फेकण्याचं काम चाललंय आणि ज्यावेळेस होल पडेल त्यावेळेस नाव निकामी राहिल्याशिवाय राहणार नाही.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांना पक्षाकडून नगराध्यक्षपदाचे तिकीट नाकारल्याने त्यांनी थेट बंडाचे निशाण फडकवले. मुंडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पत्नीला प्रवेश देत शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आहे. माध्यमांसमोर बोलताना अरुण मुंडे यांनी आपल्या स्वपक्षीय विरोधकांवर सडकून टीका केली आहे. ज्यांना पक्षात स्थान दिले त्यांनीच विश्वासघात केल्याची तीव्र प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे मुंडे यांनी आता स्वतः शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची देखील भूमिका घेतली आहे.
सगळ्याला माहिती आहे तुम्हाला, गेले पंचवीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं निष्ठेने काम करतोय. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना तिकीट मागणं हा गुन्हा होत होत असेल तर मी गुन्हा केलाय. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पार्टीच्या बाबतीत दुर्दैव म्हणावं की प्रथम पार्टी नंतर मी, हे जे विषय ब्रीदवाक्य पार्टीत सर्वसामान्य कार्यकर्त्याला रुजवलं जातं त्याचा कुठं दूरदूरून पत्ता राहिलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या पार्टीवर निष्ठा आणि प्रेम करून मी काम करणारा कार्यकर्ता. पंचवीस वर्षाच्या संघर्षामध्ये कित्येक वेळेस आंदोलन केले, जेलमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून गेलो, जवळजवळ पंधरा वीस केसेस आमच्या आंदोलनाच्या झाल्या. खूप संघर्ष केला, जेव्हा पार्टी काहीच नव्हती अशा काळात आम्ही संघर्ष केला. दुर्दैवाने पार्टीने बाहेरचा उमेदवार दोन हजार चौदाला लादल्यानंतर कायम हेळसांड होत गेली. आम्ही स्वाभिमानीने काम करणारे कार्यकर्ते. जर आम्हाला स्वाभिमान नसता तर कधीच कोणत्या कारखानदाराच्या संस्था चालकाच्या दारामध्ये आम्ही गेलो असतो आणि लाचार झालो असतो. पण आम्ही स्वतंत्र काम करण्याच्या भूमिकेत आणि स्वाभिमान ठेवून काम केलं. पण दुर्दैवाने आता पार्टीमध्ये बाहेरच्या अतिक्रमणाने खूप त्रास सर्वसामान्य कार्यकर्त्याला व्हायला लागला आहे. मला माझ्या नेत्यावर, नेतृत्वावर विश्वास होता, त्यांची भूमिका मला उमेदवारी देण्याची होती, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधींनी अट्टहास करून मला उमेदवारी देऊन नाही दिली. मला उमेदवारी देऊन न देण्यामध्ये क्रायटेरिया काय लावला हे मला कळत नाही. पण निष्ठावान कार्यकर्ता नाव लवकर सोडणार नाही. पण आज परिस्थिती गर्दीमुळे निष्ठावानला बाहेर फेकण्याचं काम चाललंय आणि ज्यावेळेस होल पडेल त्यावेळेस नाव निकामी राहिल्याशिवाय राहणार नाही. वरचं नेतृत्व फक्त आमदाराचे डोके मोजित आहे, पण ते आमदार कोणाच्या जीवन निवडून येते त्याचा काही घेणं देणं राहिलेलं नाही. खूप हेळसांड होत असताना गेले पाच वर्ष झालं पार्टीमध्ये तग धरून राहण्याचं काम आम्ही केलं आणि त्यांना यश आलं नाही, पण आमच्यासारख्या तुटक्या कार्यकर्त्यांनी त्यांना यश दिलं. पण दुर्दैवाने आमच्या डोक्यावर पाय ठेवण्याचं काम त्यांनी केलं आणि वाईट त्यांचं वाटत नाही, त्यांची वागणूकच ती. पण आमच्या पार्टीच्या वर बसलेल्या लोकांचं दुर्दैव वाटतं का तुम्ही एवढं आहारी का जाता, कार्यकर्ता हा संपायला लागला याचा विचार होत नाही. आजही मी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा, ह्या पार्टीचा संघटनेवर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून काम करीत होतो. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय बावनकुळे साहेब असतील, माननीय रवीजी चव्हाण साहेब असतील, सगळ्यांचा आदर करतो, इथून पुढच्या काळात आदर राहील. पण मी एकच विनंती करीन, ह्या महाराष्ट्रातला भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता संपायचं काम करू नये.
म्हणजे आपण आता भाजप सोबत पुन्हा पुढे भविष्य काम करणार नाही असा याचा अर्थ करायचा का?
नाही, भारतीय जनता पार्टीचा आज मी जरी मी उमेदवार नाही, माझी मंडळी शिवसेना सेनेची उमेदवार झालेली आहे आणि मी खरोखरच माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करीन. ह्या तालुक्यातील शिवसेनेचे तालुका अध्यक्ष गणेशजी ढाळे असतील, त्यानंतर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले असतील, सचिनजी जाधव असतील, दिलीपजी सातपुते असतील, ह्या सर्व मंडळींनी माझं स्वागत केलं, ताबडतोब एक फॉर्म दिला, प्रोत्साहन केलं. काल मी भाजप सेनेकडून लढतोय असा विषय गेल्यानंतर माननीय श्रीकांत शिंदे साहेब स्वतः माझ्या संग बोलले, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या संग राहू. एवढ्या गटमटीत महाराष्ट्राचं शीर्ष नेतृत्व सेनेचं माझ्या संग बोलतंय हे भाजपमध्ये दुर्मिळ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज आमच्यावर जी परिस्थिती निर्माण झाली ती खूप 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 दुःखद आहे. भारतीय जनता पार्टीने एवढ्या पद्धतीने कार्यकर्त्याला बाजूला काढायचं किंवा त्याच्यावर अशी वेळ आणायची, बरं मी म्हणतो मी थांबन, पण समोर दिलेला उमेदवार त्याची आणि माझी भारतीय जनता पार्टीची तुलना, कार्याची तुलना कोणत्या पद्धतीने पार्टी करते हेच मला कळत नाही. आज पार्टीच्या नेत्यांनी सांगितलं सगळ्या सर्वेमध्ये सगळ्यामध्ये नाव तुझंच पुढे आहे, तुला आम्ही तिकीट देतो. मग तिकीट न दिल्यानंतर पार्टीच्या एकाही नेतृत्वाने मला फोन केला नाही वरच्या, कारण आता गर्दीच खूप झाली, रोज प्रवेश चाललाय, त्याच्यामुळे आम्हाला कळतंय एवढे माणसं येत असताना आमच्यासारख्याचं काही शिल्लक राहिलेलं नाही, पण कुणीही फोन केला नाही, का निर्णय घेतला हे विचारलं नाही.
हे दुर्दैव वाटतं. आपल्या घरातला पंचवीस वर्ष राहणारा, आपल्या कुटुंबात काम करणारा माणूस बाजूला रागा रागा जात असेल तर आपण त्याला म्हणून जवळ आणण्याचा प्रयत्न करतो. भाजप ही घर आहे असं सगळ्याला वाटतं, पण तशी परिस्थिती नाही. श्रीरामपूर सारख्या ठिकाणी प्रकाश अण्णा चित्ते असते. नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक भारतीय चित्ते आज पार्टीतून बाजूला गेलेले आहेत, सेनेत गेलेत. नगर जिल्ह्यातला प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता माझ्यावर झालेल्या अन्यायामुळं दुःखी झालेला आहे.
तुम्ही पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी सोबत काम करणार का? सध्याची काय भूमिका आहे?
सध्या मी शिवसेनेचं माझ्या मंडळीला नगराध्यक्षपदाचं धनुष्यबाणाचं चिन्ह घेतलेलं आहे. आज मी आजपासून धनुष्यबाणाच्या प्रचाराला लागलेलो आहे. भविष्यात राजकारणामध्ये आम्हाला वाटतं निर्लज्जाशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला आहे, आम्हाला आधी निर्लज्ज व्हावं लागेल, नंतर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सापडेल.
गेले पंचवीस वर्ष हे भाजपमध्ये काम करत आहेत. त्यांनी प्रत्येक वा- दहा वर्ष नगरसेवक राहिले वार्डामध्ये. दहा वर्ष आम्ही प्रत्येक अ, वार्डात अ, फिरून प्रत्येक छोट्या छोट्या प्रश्नांचं, महिलांचं किंवा क- पाण्याचं असो, कशाचं असो, आमचा पूर्ण परिवार त्यांच्या मागं उभा होता. आम्ही सगळ्या गोष्टी, सगळे घरातले सगळेच अ, काम पाहत आलो त्यांचं. पण आता अचानक उमेदवारी डावलल्यामुळं शिवसेनेत प्रवेश केला. त्याचं आता प- काम सुरू केलेलं आहे. बदल वाटायला आम्ही जे दहा वर्ष काम केले त्यावरच तेच पाहून लोक आम्हाला अ, ओळखणार, पक्ष पाहून ओळखणार नाही. तर आणि दहा वर्ष आम्ही प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन काम केलेलं आहे. त्याच्यामुळं त्या त्याला आम्हाला वाटत नाही काही अडचण येईल म्हणून. फक्त सा- यांच्या नावानेच लोक मतदान करतील.